नंदिनी बरोबर काव्या सुद्धा वसुंधराला धडा शिकवणार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की हॉलमध्ये विक्रम आणि मालिनीचं भांडण चालू असतंय. ते रम्या तिच्या रूम मधून ऐकते आणि वसुंधराला म्हणते, अगं आई खाली मामा भांडतोय. त्यानंतर ना वसुंधरा म्हणते की अगं माहितीये मला, माझं नाव येतंय ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं त्या मला कळलं. त्यानंतर ना रम्या म्हणते मामा आपल्या बाजूने बोलतोय, हे भारी आहे. वसुंधरा म्हणते अगं मीच त्याला आपल्या बाजूने बोलायला भाग पाडलंय. त्या दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी तो मला बोलला तुला ओवाळणी म्हणून काय पाहिजे ताई, काय बोलले त्याला माहितीये का तुला? त्या अगोदर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. मी म्हणाले माझ्यावर असाच विश्वास राहू दे, तुला वाटतंय का मी नंदिनीला लग्नातून किडनॅप केलं असेल बरं? तो म्हणाला नाही अगं ताई, मला नाही वाटत, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. मी त्याला म्हणले आजवर तू माझ्यासाठी काय काय केलं त्याला सगळं पटवून दिलं मी. त्याने माझ्यावरची त्याने माझ्यासाठी काय काय केलंय हे सगळं त्याला मी सांगितलं. तो खूप हळवा झाला आणि माझ्या बाजूने बोलायला लागला. याचा फायदा मी कित्येक वेळा सुद्धा घेतलाय. रम्या म्हणते आई हे एक बरं झालं बरं का मामा आपल्या बाजूने बोलतोय म्हणून. वसुंधरा वसुंधरा म्हणते अगं तो बोलतोय तो ठीक आहे, पण मला वाटलं होतं तो पार्थ सुद्धा आपल्या बाजूने बोलेल, पण तो त्या नंदिनीच्या बाजूनेच बोलतोय. हे ऐकून रम्या म्हणते की अगं जाऊ दे आई, मामा तर आपल्या सोबत आहे ना, मग कशाची टेन्शन. त्यानंतर ना इकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी जीवाला सांगत असते की मगाशी आई बाबा ज्या पद्धतीने भांडत होते मला वाटलं की कुठलं वाईट स्वप्न बघतीये मी. त्यानंतर ना जीवा म्हणतो अगं होईल सगळं नीट, काळजी करू नकोस. त्यानंतर ना जीवा नंदिनीकडे बघतो, त्याचं लक्ष त्याच्या चेहऱ्यावरती जातं आणि तो बघतो की नंदिनीच्या चेहऱ्यावरती डोळ्यातून पापणीचा केस पडलाय. तो नंदिनीला म्हणतो एक मिनिट थांब, आणि तो केस उचलतो आणि म्हणतो हात पुढे कर. त्यानंतर नंदिनी हात पुढे करते. नंदिनीला तो म्हणतो मी केस हातावर ठेवतो, तू डोळे बंद करून एक विश माग आणि फुंकर मार. त्यानंतर नंदिनी डोळे बंद करून विश मागते आणि फुंकर मारते. त्यानंतर जीवा म्हणतो की आता चांगलं वाटतंय ना. त्यानंतर नंदिनी खुश होते. त्यानंतर ना आपल्याला पाहायला मिळते की इकडे काव्या मालिनी जवळ असते. ती मालिनी काव्याला म्हणते की नंदिनीचा हळवेपणा कधी कधी आड येतो, ती तिला एकटं पडू देऊ नकोस. त्यानंतर ना काव्या म्हणते माझ्यातला खमकेपणा सगळ्यांना दाखवायची वेळ आलीये, आजच दाखवते. त्यानंतर ना आपल्याला पाहायला मिळते की दीपक वसुंधरा बरोबर फोनवरती बोलत असतोय. दीपक म्हणतो की काहीही झालं तरी नंदिनी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाही. त्यानंतर ना आपल्याला इकडे पाहायला मिळते की वसुंधरा नंदिनीला म्हणते की तुझा पुरावा पलटला नंदिनी. वसुंधराला खूप आनंद येतोय. त्यानंतर ना काव्या सगळ्यांसमोर वसुंधराला म्हणते की येणारी वेळच सांगेल, आता आम्ही मिळून तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणू. आणि पार्थ आणि जीवा सुद्धा त्यांच्या बरोबर असतात. आता पुढे नेमकं काय होईल वसुंधराचं तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.